Hello friends, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचा केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. केक म्हटलं की मुलांना तो आवडतो आणि आपण जर तो गव्हाच्या पिठाचा जर बनवून दिला तर तो हेल्दीही होतोय. मैद्यापासून जर मुलांना दूर ठेवायचा असेल तर तुम्ही असा गव्हाचं पीठ वापरून केक बनवू शकता आणि घरी असणाऱ्या साहित्यातच बनवलेला आहे आणि तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने कसा बनवायचा, भांड्याचा जास्त पसारा न करता एक दोन भांड्यातच आपल्याला तो बनवायचा आहे. म्हणजे असं नाही की केक बनवण्यासाठी भरपूर सारा पसारा करायला लागतोय, असं काही नाही. घाई गडबडीत बनवला तरी तुम्ही सहजरित्या बनवू शकताय. आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच तुम्ही सर्व मिश्रण करून घेतलेलं आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण तो बनवायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, खूप मऊसूत असा झालेला आहे. साहित्य पहा काय तुम्ही ते पाहू शकता, साहित्य काय काय घेतलेलं आहे. अंडी घेतलेली आहेत, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि आपल्याला ज्या भांड्यामध्ये केक बनवायचा आहे त्या भांड्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. वरून थोडंसं गव्हाचं जे पीठ आहे ते भरभरून घ्यायचं आहे, म्हणजे केक आपला चिकटणार नाही. आणि इथे गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे. वेलची पूड आपल्याला घ्यायची आहे. मी वेलची घेतलेली आहे मिक्सरला, ती मी बारीक करून घेणार आहे. आणि तुम्हाला ड्रायफ्रूट्स जे आवडतात ते तुम्ही इथे पाहू शकता, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि इसेन्स जर तुमच्याकडं असेल नसेल तर तुम्ही त्यामध्ये वेलची घालू शकता. वेलचीचाही स्वाद केकमध्ये खूप छान लागतो. आणि साधारणतः अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी, म्हणजे पाव वाटीपेक्षा जास्त आपल्याला साखर घ्यायची आहे. आता एक वाटी जर तुम्ही गव्हाचं पीठ घातलं असेल तर एवढी साखर का घालायची, कारण आपण त्यामध्ये चार अंडी घालणार आहोत. म्हणून गोड केक जर कमी गोड झाला तर तो एवढा खाण्यास टेस्टी लागत नाही. मग एक वाटी साखर जी होती ती मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी मी बारीक करून घेतलेली आहे. आणि इथे साधारणतः तीन मोठे चमचे तूप घालायचं आहे. मी ते ग्रॅममध्ये वगैरे असं काही प्रमाण घेतलेलं नाही किंवा तुम्हाला मी सांगताना वाटीच्या प्रमाणात सांगत आहे. एक वाटी गव्हाचं पीठ असेल तर पाऊण वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर घ्यायची, चार अंडी घ्यायची आहेत आणि मोठे तीन चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. तुम्ही तूप वापरणार नसाल तर तेलही वापरू शकता. आणि तुम्हाला असाच जर मैद्यापासून केक बनवायचा असेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी एक वाटी मैदा वापरू शकता. असाही बनवलेला केक खूप छान बनतो, परंतु मुलांना थोडं मैद्यापासून दूर ठेवायचं असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरणं नेहमी उत्तमच आहे. साखर बारीक करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला ही अंडी जी आहेत ती फोडून घालायची आहेत. चार अंडी इथं मी घेतलेली आहेत. आता ती थोडीशी गडबड झाली, साखर बारीक करताना वेलची मी इथे बारीक करून घेतलेली नाही, परंतु नंतर वेलची मी बारीक करून घेणार आहे. वेलची जर घातली असती तर साखरेसोबत ती बारीक झाली असती. आणि तुम्हाला अंड्याचं जर प्रमाण म्हटलं तर एक वाटी जर तुम्ही गव्हाचे पीठ घेतले असेल तर त्यामध्ये चार अंडीही घालायची. चार अंड्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ पुरेसं आहे. आपल्याला इथे दुधाची गरज लागणार नाही. तुम्हाला जर लागली गरज तर थोडंसं त्यामध्ये तुम्ही दूध घालू शकता, परंतु जे अंड्याचं बॅटर आपण बनवणार आहे त्यामध्ये तो एक वाटी गव्हाचं जे पीठ आहे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, त्यामुळे दुधाची गरज लागत नाही. हे प्रमाण जे आहे ते योग्य प्रमाण आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर बारीक केलेली आहे, त्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि चार अंडी फोडून त्यामध्ये घातलेली आहेत. हे सर्व एकत्रित आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बीटर असेल तर तुम्ही बीटरच्या साहाय्याने हे छान असं फेटून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे हँड मिक्सर असेल किंवा तुम्ही फोर्कच्या साहाय्याने पण छान असं फेटून घेतलं तरी चालतं. पण घाई गडबड जर असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये छान असं फिरवून घ्या. हे सर्व करत असताना मी तुम्हाला दाखवलेलं आहे, गॅसवरती पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि मंद गॅसवरती पातेलं छान असं आपलं गरम होतं आहे आणि इथे छान असं हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे सर्व एकत्र. आता आपल्याला हे गव्हाचे जे पीठ आहे ते सुरुवातीला मी दोन ते तीन वेळा चाळून घेतलेलं आहे आणि इथे मी वेलची घातलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स मी नंतर शेवटी घालणार आहे. फक्त तुम्ही वेलची मिक्सरला ज्यावेळी साखर बारीक करून घेता त्यावेळी वेलची बारीक करून घेऊ शकता. मी इथे शेवटी घातलेली आहे. आता आपल्याला अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. हे जे प्रमाण आहे त्या प्रमाणात जर तुम्ही cake बनवत असाल तर अर्धा चमचा बेकिंग सोडा पुरेसा आहे आणि एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. आता तर चमच्यामध्ये व्यवस्थित येत नव्हती, परंतु इथे एक चमचाच मी घातलेली आहे. एक चमचा बेकिंग पावडर पुरेसे आहे. तुमच्याकडे कोणतंही इसेन्स असेल तर तुम्ही ते वापरू शकता. एक पाच ते सात थेंब मी इसे इथे इसेन्सचे घातलेले आहेत. वेलची भरपूर घातलेली आहे, त्यामुळे इसेन्स नाही घातला तरी चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इसेन्स वापरू शकता. हे सर्व आपल्याला एकत्रित मिक्सरला फिरवून घ्यायचं होतं, पण म्हणतात ना कोणताही गोड पदार्थ बनवत असताना त्यामध्ये किंचितसं मीठ हे घालावं, म्हणून त्यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं आहे आणि नंतर मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. चिमूटभर मीठ घातलं आणि हे सर्व एकत्रित छान असं मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, इथे दूध घालायची मला गरज लागलेली नाही. बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला केकची जशी हवी हवी आहे तशी झालेली आहे. तुम्हाला जर जास्त घट्टसर मिश्रण जर वाटलं तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं दूधही ॲड करू शकता. एवढं सैलसर आपल्याला हे बॅटर छान असं बनवून घ्यायचं आहे. गॅसवरती जे पातेलं आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे तेही छान गरम झालेलं आहे. हे जी बॅटर आपल्याला आहे ते cake ज्या भांड्यात cake बनवायचा आहे त्या भांड्यात हे मिश्रण मिश्रण जे आहे ते छान असं ओतून घ्यायचं आहे. भांड्याला छान असं तूप लावून घेतलेलं आहे. थोडंसं गव्हाचं पीठ वरून भुरभुरलेलं आहे, त्यामुळे या भांड्याला cake चिटकत नाही. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. आणि असंही बॅटर आपल्याला हवं आहे, तुम्ही ते पाहू शकता. केकसाठी लागणारं बॅटर जे आपण बनवून घेतलेलं आहे ते एकदम योग्य असं झालेलं आहे. आता आपल्याला जर असं काही बनवायचं असेल मुलांच्यासाठी तर भांड्याचा जास्त पसारा नको असतो. मग तुम्ही ते पाहू शकता, एका मिक्सरच्या भांड्यामध्येच हे सर्व काही बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि असा बनवलेला केकही खूप छान झालेला आहे. थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे आतमध्ये कोणतेही बबल्स राहू नयेत म्हणून थोडंसं टॅप करून घेतलं छान असं आणि वरून ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी इथे फक्त काजू घातलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. मुलांना टुटी फ्रुटी आवडती ती त्यामध्ये घालू शकता.
आणि पातेले छान असं गरम झालेलं, त्यामध्ये अशी जाळी ठेवलेली आणि हे जे केकचं मिश्रण आहे ते त्या पातेल्यामध्ये ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि असं झाकण ठेवून आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनिटांसाठी cake छान असा बेक होऊन द्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, मी साधारणतः पस्तीस मिनिटांनंतर पाहिलेला आहे cake आपला छान असा तयार झालेला आहे, बेक झालेला आहे आणि सुरीला कुठेही मिश्रण छान चिकटलेलं नाही, तुम्ही ते पाहू शकता. आणि cake मध्यभागी जर फुगला तर केकमध्ये काहीतरी कमी जास्त प्रमाण झालेलं आहे बेकिंग पावडरचं किंवा बेकिंग सोड्याचं. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि असा प्लेन जर cake झाला तर म्हणायचं की आपल्याला तो cake छान असा जमलेला आहे. cake एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी मी छान असा थंड होऊ दिलेला आहे आणि आता आपल्याला cake एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. साईडनं थोड्याशा कडा मी रिकाम्या करून घेतलेल्या आहेत चाकूच्या साहाय्याने. थोडंसं हे जे केकचं भांडं आहे थोडंसं मी टॅप करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी cake असा अलगद काढून घेतलेला आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता cake आपला कुठेही चिकटलेला नाही आणि सहजरित्या मोकळा तो झालेला आहे आणि एकदम मऊसूत असा cake झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा गव्हाच्या पिठापासून बनवलेला cake पण जर तुम्ही बनवला तर खूप छान बनतो, एकदम मऊसूत बनतो. मग असा जर गव्हाच्या पिठाचा cake जर छान बेकरीसारखा बनत असेल तर आपण मैदा का वापरायचा? तुम्हाला एकदा तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. मुलांना जर मैद्यापासून जर दूर ठेवायचं असेल आणि मुलांना cake आवडत असेल तर असा गव्हाच्या पिठाचा केक नक्की करा. तुम्ही ते पाहू शकता, खूप छान असा cake मऊसूत झालेला आहे, एकदम स्पॉन्जी असा cake झालेला आहे आणि हाही गव्हाच्या पिठाचा cake आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. घरी बनवलेला cake ही अप्रतिम बनतो. नेहमीच आपण बेकरीतले पदार्थ आणून देण्यापेक्षा असं घरी जर बनवून दिलं तर ते मुलं आवडीने खातील. अशा पद्धतीने एकदा नक्की बनवा. तुम्ही ते पाहू शकता, खूप खूप छान असा मऊसूत झालेला. मी त्याच्या छान असे काप करून घेतलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि हा मुलांना खायला दिला, मुलांनी तो आवडीने खाल्ला. जबरदस्त चवीचा cake बनलेला, तोही गव्हाच्या प पिठापासून जो बनवलेला होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.